नमस्कार मंडळी, तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण सीझननुसार जी दोडक्याची भाजी असते ना, ती डाळ टाकून एवढी भारी होते, तर ते येथे मी तुम्हाला दाखवणार आहे. दोडक्यात मुगाची डाळ घालून खमंग आणि स्वादिष्ट होणारी भाजी. आपण थोडीशी ओलसर अशी भाजी करणार आहोत. मुगाची डाळ ही मी अर्धा तास अगोदर भिजत ठेवलेली. या भाजीसाठी मी 2 शिराळी घेतलेली आहेत, म्हणजेच दोडकीसुद्धा बोलतात ह्याला. तर ह्या शिराळ्यांची किंवा दोडक्याची आपल्याला शेरा काढून घ्यायची आहेत आणि बारीक कापून घ्यायची आहे. तर मी येथे अगोदरच सर्व तयारी करून घेतलेली. आपण भिजत घातलेली डाळ, तसेच 2 कापून घेतलेली शिराळी, बारीक चिरलेला एक कांदा, एक मोठा टोमॅटो, तसेच 2 मिरच्या आणि कढीपत्ता घेतलेले आहे आणि ठेचून घेतलेले लसूण. हे सर्व साहित्य आपण फोडणीसाठी वापरणार आहोत. तर यासाठी मी गॅसवर टोप ठेवलेला आहे आणि त्याच्यात 4 ते 5 चमचे तेल टाकून घेतलेले आहे. तेल एकदम कडकडीत तापले ना की लगेचच आपल्याला त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे आणि ती छानपैकी तडतडली ना की त्यामध्ये जिरंसुद्धा टाकून घ्यायचे आहे. जिरं पण चांगलं तडतडून द्यायचं आहे. हिंग टाकून घेऊया आपण त्यामध्ये अर्धा चमचा. तसेच कढीपत्ता टाकलेला आहे येथे मी आणि मिरच्यासुद्धा टाकून घेतलेल्या आहेत. तसेच बारीक ठेचून घेतलेला 3-4 पाकळ्या लसूणसुद्धा मी येथे टाकलेला आहे. आता हे सर्व साहित्य आपण एकदा परतवून घेऊया पळीच्या साहाय्याने. व्यवस्थित परतल्यानंतर आपण ह्यामध्ये एक बारीक चिरलेला जो मगाशी कांदा होता तो यात आपण टाकून घेणार आहोत आणि कांदासुद्धा आपल्याला एक तांबूस रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. दोडकी म्हणजे शिराळी ही पावसाच्या सीझनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये येतात आणि पावसामध्ये ही भाजी खायची जी मजा असते ना ती एक नंबरच. तर येथे आपला कांदा परतून झालेला आहे. आता मी जो एक मोठा टोमॅटो कापून घेतलेला तो या भाजीमध्ये मी टाकलेला आहे. तो सुद्धा आपल्याला टोमॅटो बऱ्यापैकी नरम होईपर्यंत व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. आता आपला टोमॅटो बऱ्यापैकी परतवून झालेला आहे. तर आपण यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घेऊया. हळद ही व्यवस्थित परतवून घेऊया. आता हळदचा वास मोडला ना, म्हणजे हळदीचा वास मोडला की आपण त्यामध्ये लाल तिखट आगरी मसाला मी येथे 1.5 चमचा टाकून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे कमी जास्त तिखट करू शकता. पुन्हा हे सर्व साहित्य आपण पळीच्या साहाय्याने एकत्रित करून घेऊया आणि मगाशी जी 2 दोडकी कापलेली होती ती आपण ह्या भाजीमध्ये टाकून घेऊया. तसेच दोडक्याची किंवा शिराळ्याचे जे शेरा असतात ना त्याची चटणीसुद्धा रुचकर आणि स्वादिष्ट होते. तर येथे आपली सर्व शिराळी टाकून झालेली आहे. आता आपण जी डाळ भिजत घातलेली ना मुगाची, ती ह्यामध्ये मी टाकून घेते. डाळ अर्धा तास अगोदर भिजत घातली ना की ती लवकर शिजायला मदत होते. तर येथे भाजी पटकन शिजण्यासाठी मी 2 कप येथे पाणी घालून घेतलेले आहे. ते गरम पाणी आहे.
पाणी टाकल्यानंतर आपण हे पुन्हा सर्व साहित्य व्यवस्थित ढवळून घेणार आहोत, म्हणजे सगळा मसाला व्यवस्थित एकमेकांना लागला जाईल. आता ह्यावर मी झाकण ठेवून घेते. झाकण हे आपल्याला 10 ते 15 मिनटं ठेवून घ्यायचे आहेत. आता तुम्ही बघू शकता आपल्याला छान उकळ आलेली आहे भाजीला, पण डाळ थोडी शिजण्याची आहे, त्यामुळे पुन्हा एकदा पळी मारून मी त्यावर झाकण मारून घेते. 5 ते 7 मिनटं झाल्यानंतर आपण झाकण उघडून बघूया. वाह, काय सुगंध सुटला आहे आणि आमटीला छान उकळसुद्धा आलेला आहे. ह्यामध्ये मी आता थोडा गरम मसाला टाकून घेतलेला आहे, तसेच खोबरं टाकून घेतलेलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेतले आहे. हे सर्व टाकल्यानंतर पुन्हा एकदा छान उकळ येऊन द्यायचं आहे आणि मग त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया, म्हणजे आपली येथे भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता डाळसुद्धा व्यवस्थित शिजलेली आहे आणि दोडकी म्हणजे शिराळीसुद्धा छान शिजलेली आहे. तर आता आपण येथे डिश सर्व करून घेऊया. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडली असेल तर लाईक बटन लगेचच दाबा. आणि अशी सीजनल दोडक्याची भाजी मुगाची डाळ घालून तुम्ही तुमच्या घरी करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. आणि आपल्या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया, तोपर्यंत बाय बाय.